बिग बॉस मराठीच्या घरातून यंदा कोणीतरी बाहेर पडणार हे नक्की होतं. पहिल्या आठवड्यात सीझनमधून कोणीही बाहेर पडलं नाही, पण यंदा सर्वांची लाडकी कलाकार बिग बॉसच्या घराबाहेर पडणार हे निश्चित आहे. वोटिंगनुसार करण, राधा, रुचिता हे तिघंजण बॉटम थ्रीला होते. यातून radha patil ही घराबाहेर पडली आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडणारी ती पहिली स्पर्धक झाली आहे. नुकत्याच विकेंडच्या भाऊच्या धक्क्याचं शूटिंग पार पडलं आणि राधा बाहेर पडल्याचं निश्चित कळतंय. पण ती लवकर बाहेर पडल्यानं एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. राधा ही डान्सर आहे. तिचे बाहेर शो असल्यानं तिला लवकर घराबाहेर काढलं जात असल्याचं बोललं जातंय. बिग बॉसच्या घरात असताना देखील तिनं सध्या तिचा कार्यक्रमांचा सीझन असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळेच राधा बाहेर पडते आहे किंवा तिला बाहेर काढलं जातं आहे अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तर मग तुम्हाला राधाचं पहिल्या आठवड्यात जाणं योग्य वाटतं का, की करण, रुचिता आणि राधा या तिघांपैकी नेमकं कोण बाहेर जाण्यासाठी योग्य होतं असं तुम्हाला वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.